उस्मानाबाद का भी खासदार की निवडणूक लगी, चुनाव पता है क्या?
हाँ हाँ
अर्चना ताई पहचानते क्या?
हाँ,
पहचानते ओम दादा को?
सबको पहचानते हैं हमें। हाँ
वो दोनों भी चुनाव को रुके हैं.
हाँ, बराबर करते ना हमें चुनाव. मोदी शिव नहीं करते, चुप तो.
हाँ.
मोदी शिव नहीं करते, चुप तो.
हाँ?
मोदी शिव नहीं करते, चुप तो.
हाँ.
मोदी शिव नहीं करते हमें किसी.
क्या छत्री
दिलं की आता. आता ओमदादा द्यायचं निवडून.
करून रस्ता गेल्यावर सांगायचं चंदर श्रीरंगदाने बेंबळी.
भाजपचं जी सीट आहे तिकडे आमच्या इकडे तरी येत.
एवढी गॅरंटी कसं काय?
घ्या. अहो, ज्याचं जिकडं सुख आहे तिकडंच माणूस जाणार आहे का? दुखात कोण पडेल का मला सांगा.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. नेमकं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकाच्या मनात काय खतखत आहे थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. बेंबळी हे गाव उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात येतं आहे आणि या गावामधल्या नागरिकांना काय वाटतंय, लोकसभेबद्दल नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, आपण थेट जाणून घेणार आहेत. मात्र आता लोकसभेची निवडणूक जी आहे या निवडणुकीचे जर तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तर जिल्ह्यामध्ये आमचं सर्वात जास्त व्ह्युअर्स असलेलं चॅनल आहे TODAY SAMACHAR. या चॅनलवर सर्वात अगोदर आम्ही बातमी दाखवतोय. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, 2 कोटी 7 लाख व्ह्युअर्स आहेत त्या चॅनलचे आणि या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जिल्ह्यातल्या मोठ्या बातम्या, छोट्या बातम्या, राजकीय ग्राउंडचे रिपोर्ट सगळं बघायला मिळेल. मी आता बेंबळी गावात आहे. लोकसभेबद्दल नेमकं नागरिकाला काय वाटतंय थेट आपण जाणून घेणार आहेत. मी बेंबळी गावात आहे आता. काय नाव काय तुमचं?
मला येत नाही बोलायला सर.
मग तिथलं मला बसू देता का तिथं तुम्ही?
हां, बसून घ्या रे.
येत काय का बसलं? बोला की तुम्ही, काय वाटतं बरं? बोला येत नाही म्हणून त्यांना आपण बसू जरा इथं. हा, खाली बसून नेमकं आजी आहेत, कुठले आहेत का बाबा? काय नाव आहे तुमचं?
माझं केसरबाई नारायण होळकर, इथलीच हो.
कुण्या गावचे हो तुम्ही? होय. बरं, आता आपल्यात लोकसभेची निवडणूक लागली, माहीत आहे?
हं, होय, माहिती आहे की. आणि आमच्या गावाला पाणी नाही, त्याला काय करावं? 6 महिने झालं पाणी आम्ही विकत पितो.
बरं. <clears throat> बरं, ती ओमराजे उभारलेत आणि अर्चना देवी उभारलेत निवडणुकीला,
दोघं जण बी उभा राहिले ते, मग काय करणार आहे ते आमचं गोरगरिबाचं?
काय वाटतं दोघाबद्दल? तुम्ही ओळखता का दोघाला?
दोघाला बी ओळखीताव की.
हां, मग
होय, दोघाला बी ओळखीताव, अर्चना ताईला ओळखीताव, ओमदाद्याला ओळखीताव, सगळ्याला ओळखीताव. काय आहे आमच्यापाशी?
काय वाटतं?
आम्हाला गोरगरिबाला काय आहे सांगा बरं? काय लाभ आहे आम्हाला? जी येते ती ती गबाळ त्यांच्या पेटीत थोडं असते ते. आणि गोरगरिबाला म्हणते ते, ए चला बायानो पळा पळा. बाईपाशी बाई जाती, गड्यापाशी गडी जातो. मतदान कोण गोळा करते? बाई करते. त्याचा विचार करावा लागेल का नाही तुम्ही?
ओमराजे का अर्चनाताई?
अर्चना ताई बी तसलीच आणि ओमराजा बी तसलाच. काय सांगा लागला हो त्याचं, ओमराजाचं आणि अर्चना ताईचं काय केलं आमच्यासाठी?
कसं काय?
खिशात दमडा नको उगाचच म्हणायचं, ए महिला, ही महिला आहे त्या, ही फलाना आहे त्या, ही भिस्ता नाही त्या, कशासाठी उगाचच? आम्हाला कशाला? आमची मुलाखत घेऊन त्यांना पाठवा.
काय वाटतं बरं, कशा एवढं एवढं असं चिड म्हणजे कशामुळं काय भावने राग राग?
काय वाटते मग? अहो आमच्यापाशी काही नाही, आम्हाला पाणी नाही, आम्हाला लाईट नाही.
काय अपेक्षा काय आहे तुमची? अपेक्षा काय आहे बरं तुमची?
आमच्या अपेक्षा एवढेच आहे. आम्हाला काय जनसेवा करा की तुम्ही, का तुमच्याच पेट्या भरताव? आम्हाला नग गोरगरिबाला काय अनुदान आलं शेतकऱ्याला, पगार आली.
तुम्हाला शेत नाही?
आम्हाला नाही माहीत शेत, आम्ही गोरगरीब आहो, आम्ही मंजुरी करून खाताव.
घरकुल मिळालं का नाही?
नाही मिळालं नाही.
नाव असेल की यादीत का नाही?
यादीत नाव आहे तर आचारसंहिता लागू झाली, पुन्हा या म्हणते ती पंचायतवाली.
आता काय बाजाराला लागू इकडं?
नाही नाही, तिथं आलते जरा काम आहे माझं म्हणून.
बरं, बेंबळी गावात नेमकं चाललंय काय बघूया. इथं मंडळी काय बोलते का, इकडे दाखवा. काय मामा, कसं आहे वातावरण इकडचं? निवडणूक लागली लोकसभेची.
आम्ही बाहेरगावचा, बोरखेडा.
कुठले पण? हा, मग ह्याच जिल्ह्यातलं गाव आहे ना? मग कसं कसं आहे जरा बोला की, बाजाराला लावाय कसं आहे बरं मग?
हाय हाय, बाजारला आला. हाय, असं वातावरण व्यवस्थितशीर आहे. हां,
म्हणजे काय वाटतं एकंदरीत आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
जशाच्या परीने जिस्ती प्रयत्न करायला लागले, जसं लोकांच्या ज्याच्या कलानुसार ते करणार झालं. एवढं तर सज्ञान लोक कुठं असते ग्रामीण भागात.
बघू नेमकं काय या नागरिकाच्या बेंबळी गावातल्या काय समस्या आहेत, नागरिकाची काय अडचण आहे आणि नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत. आपण दुसऱ्या परिसरात जाऊ आणि त्या ठिकाणी काय नागरिकाच्या प्रतिक्रिया घेऊ आपण, नेमकं काय वाटतंय पाहूया. बेंबळीच्या बाजारात आहे आता, आज बाजार आहे बेंबळीचा. बघू नेमकं नागरिकाचं काय. इथं शेतकरी पण आलेले असतात, माळवं घेऊन लोक आलेले असतात. काय इथं दिसते घोळाची भाजी आहे. कशाची भाजी आहे मामाई? हां, होय, काय भाव आहे?
गोळाची भाजी आहे. झाला पावन काय.
झाला भाव. कोणतं गाव आहे तुमचं?
बामणी.
नाव काय?
दत्तू माळे.
आता ते निवडणूक लागलेली आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. ओमराजे बी उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत. काय वाटतंय बरं?
काय आमच्या तर मतान ती पहिलंच येत आहे असं माझं तर मत आहे.
कोण?
भाजप.
हां,
भाजपचंच येत आहे हो.
कोण पण?
हे मोदी.
हां, का बरं?
<laughs> अहो मला सांगा, जिकडं सुख आहे तिकडं माणूस जाईल का दुखात उगाच उगं कोण पडेल का? पहिलं भोगलं नाही काय? हा,
मग तिला अर्चनाताई उभारलेत की मग
मग ते आता कोणत्या पक्षाचे उभारले आपल्याला काय माहिती कुणा कुणा आहे ती.
भाजपकडूनच आहे, माहितीकडूनच आहे.
मग तीच येणार. भाजपचं जी सीट आहे तिकडे आमच्या इकडे तरी येत.
एवढी गॅरंटी कसं काय?
घ्या. अहो ज्याचं जिकडं सुख आहे तिकडंच माणूस जाणार आहे का दुखात कोण पडेल का मला सांगा. हा, आता काय सुख अजून कवा सात पिढीत शेतकऱ्याला पगारी होत्या का कवा पहिल्या काळात कवा किती किती पिढ्या गेल्या.
सुख म्हणजे काय सुख आहे नेमकं?
हा, पुन्हा शेतातली लाईट फुकट.
मग आता
हा, अजून काय द्यावं? राशन फुकट. हा, अनुदान किती दिलं, मग असं कसं हो?
बघा, बेंबळी गावात आहे मी, बाजार आहे आज बेंबळीचा. नेमकं इथं आलेल्या नागरिकाचं काय मत आहे आणि लोकसभेबाबत नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, थेट पाहूया आपण. काय चाललंय मामा? ओके आहे का समजा?
हां, ओके.
काय नाव आहे तुमचं?
रशीद रहीम शेख.
कसं कसं आहे वातावरण आता? लोकसभेची निवडणूक लागली उस्मानाबादच्या, अर्चनाताई उभारले तर ओमराजे पण उभारले.
हां, बरोबर आहे.
काय होईल?
काय ते आता आपल्यापेक्षा काय आहे, आपण एकटं स्वतःच मालक, मनात काय ते आपण घालायचं.
होय, मनातल्या भावना दाखवत नसतात. काय निवडणूक लागलेली माहिती आहे?
हां, माहीत आहे ना सर.
काय नाव आहे तुमचं?
यासीन उस्मान सौदागर.
काय करता तुम्ही?
व्यवसाय.
बोला, काय म्हणता?
यांची प्रतिक्रिया घ्या.
अहो, दुसऱ्याचं कशाला सांगा, तुम्ही सांगा.
काय पाहिजे तुम्हाला?
तुम्ही इकडे कशाला आले सांगा.
तुम्ही काय करायला बघायला?
आम्ही उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. ओमराजे निंबाळकर पण उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत. बोला, काय वाटतं तुम्हाला त्या दोघाबद्दल?
दोघाबद्दल काय वाटत नाही, असं काय वाटत नाही.
एक एक जण.
कोणी वाटत नाही?
हां, काहीच नाही वाटत.
काहीच नाही वाटत? होय, होय,
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर, राईट.
भरपूर लीड येणार.
ओम दादा एकच वादा, ओम दादा.
बघा, नागरिकाच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेतोय मी. काय वाटतंय बघूया नेमकं इथं नागरिकाच्या मनात काय भावना आहेत बघूया आपण.
पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर आहे, कोण त्याचा विचार करा ना, ते ग्रामपंचायत लक्ष देना, मग काय करायचं त्याला मतदान टाकून? कुणी काय असाना, राणादादा असो नाही तर ते ओमराजे असो, त्याचा काय फायदा आहे? जनतेला फायदा तर व्हायला पाहिजे ना.
अच्छा,
पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे महत्वाचा, मग मतदान, बाकीच्या गोष्टी बोलायचं.
बरं. बघा, नागरिकाला काय वाटतं थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. किधर जा रहे हो चाचा?
मस्जिद को चले, मस्जिद को.
हाँ हाँ, उधर चुनाव लगा है उस्मानाबाद का भी, खासदार की निवडणूक लगी चुनाव, पता है क्या?
हाँ हाँ हाँ
अर्चना ताई पहचानते क्या?
हाँ,
पहचानते ओम दाजे को?
सबको पहचानते हैं हमें. हाँ
वो दोनों भी चुनाव को रुके हैं.
हाँ, बराबर करते ना हमें चुनाव. म्यूजिक शिव नहीं करते, चुप तो म्यूजिक शिव नहीं करते हमें किसी,
हाँ, क्या छतरी, क्या बोल रहे थे? क्या बोल रहे थे?
छत्री छत्री उठाव जरा, छत्री उठा की.
हाँ, क्या बोले?
हमें म्यूजिक शिव करते नहीं किसी मतदान.
हा बस.
चुप क्या, हमारा 4 साल हुआ खाने को फोकट है. एक बात बोल लूँ मैं तुमना,
इधर ठहरो ऐसा. क्या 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 खाते हैं?
गेहूँ है, चावल है, फिर बाद में वो तेल का पैकेट, ये वो
कौन देता है? मोदी साहब देते क्या?
कौन देते तो कौन देता, मुझे क्या मालूम कौन देते तो.
हाँ हाँ, फिर अभी तुम,
फिर वो जो जिसका खाए उसका काम करना पड़ेगा नहीं तुमने.
हाँ सही बात है, बराबर.
हाँ, कैसे 4 साल हुआ वो खाने का हमें, हमने बेटा भी नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं हमना.
हाँ, हम्म
हाँ, अब यहाँ घर को आके मतदान करूँ, मुझे चलना नहीं होता. मैं 14 मेरी उम्र है.
हम्म
हाँ, मुझे चलना नहीं होता. देखो आप चुप मस्जिद में जाके नमाज पढ़ के आता हूँ मैं.
बघा काय मनात खदखद आहे, लोकसभेबद्दल काय वाटतंय, ज्येष्ठ नागरिकांना काय वाटतंय ते सुद्धा दाखवतोय आणि तरुणांना काय वाटतंय ते पण दाखवतोय, व्यावसायिकांना काय वाटतंय ते पण दाखवतोय.
ओम दादा.
काय बरं कारण?
ओमराजे निंबाळकर आहे, सर्वसामान्य लोकांच्या.
माझी प्रतिक्रिया. हो मामा, काय चाललंय? गाजर खाल्लं का?
गाजर खाल्लं.
हा?
गाजर खाल्लं.
उन्हाचं चांगलं असतंय का?
थंड थंड असते.
खायला डोळ्याला पण चांगलं असते म्हणा. ते निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, खासदार ओमराजे निंबाळकर बी उभारले, अर्चनाताई पण उभारले, काय वाटतं बरं?
आम्हाला आम्ही आता गुडघ्याचे चिकनाचं आम्हाला रस्त्याची कोण सोय करीत नाही, आम्ही काय कोणाला म्हणावं बोलावं. इतक्या चिखलातून जातो आणि येतो.
कुठले हो तुम्ही?
वरून बी झाले, खालून बी झाले, मध्येच आमचं बंद पडले.
पुणे गावचे हो तुम्ही?
ओम दादा असेल ना, राणा दादा असेल ना, कोण बी असेल, मी काय करू? एवढ्या चिखलातून जातो नाही तर आमचं कोणच काय बघत नाही. तुमचे बेंबळीचे कार्यकर्ते असेल, उस्मानाचे असेल, कुठले बी असतील.
तुम्ही कोण्या गावचे हो?
मी हितला खुर्द बेंबळीचा.
नाव?
नावाला काय करायचं सांगून करून रस्ता गेल्यावर सांगायचं. चंदर श्रीरंगदाने बेंबळी, चंदर श्रीरंगदाने बेंबळी.
बरं, तुम्ही काय तक्रार वगैरे दिली का रस्त्याची, काय रोडची?
तक्रार काय त्याला वरून बी गेला रोड, खालून बी गेला, मध्येच माझा बंद पडलाय. एवढ्या चिखलातून जाता येताव, प्रत्यक्ष जाऊन बघायचं, त्याच्यानंतर त्या रस्ते सोय करायची, पुन्हा मतदान मागायला यायचं.
बघा नागरिकाच्या मनात काय थेट खदखद बाहेर काढूया आपण. लोकसभेची खदखद काय म्हणतात पाहूया. काय दादा, कुठून आले?
विठ्ठलवाडी.
बरं, काय वाटतं बरं तिकडे लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
आमच्या गावाचं बी तसंच अवस्था आहे, रस्ता नाही, एवढं खड्डे, डिलिव्हरी झाली.
कशी? काय म्हणले? या की जाऊ दे, त्यांची काय का असं तुमची बघू या. हो दादा या की. अहो त्यांची जाऊ दे हो अडचण, त्यांच्या अडचणीत काय करायचं आपल्याला. इकडे बघा, हे कॅमेरा दाखव इकडे.
माझी पुन्हा पुन्हा पुन्हा.
अहो इकडे या हो.
पुन्हा माझी हो.
जाऊ दे थांबा, त्यांची अडचण जाऊ द्या. तुमचं नाव काय?
काका फुलचंद हरवले.
दुसऱ्याची काय करायचं अडचण आपल्याला, आपली सॉल्व करायची.
त्यांची जास्त सॉल्व करायची आपणाला.
दुसऱ्यासाठी मग दुसऱ्याचं मग खांद्यावर घेऊन रडू नका तुम्ही. काय मला काय म्हणायचं, काय तुमचं नेमकं आता लोकसभेबद्दल काय मत आहे हे सांगा.
मग आपल्याला ओमराजे.
कशामुळं, काय कारण आहे?
एक निष्ठा आहे ती.
मामा बोलायला तयार नाहीत, ऊन लागायला लागले जास्त. आता आपण बेंबळीच्या बाजारामध्ये लोकसभेबद्दल नागरिकाच्या मनात काय खदखद आहे पाहिलेलं आहे. मी तुम्हाला सतत वेगवेगळे रिपोर्ट दाखवणार आहे, वेगवेगळ्या गावात जाणार आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, उस्मानाबादची लोकसभा, आणि नागरिकाच्या मनात काय खदखद आहे मी तुम्हाला सर्व वेगवेगळे वेगळ्या गावात जाऊन वेगळे विषय, वेगळे रिपोर्ट, वेगळी स्टोरी दाखवणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, सर्वात जास्त व्ह्युअर्स असलेलं आमचं चॅनल. आता सबस्क्राईब करा. बातमी छोट्यातली छोटी असो किंवा मोठी असो, बातमी कुठलीही असो, फक्त टुडे समाचार तुम्हाला बघायला मिळेल. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, बेंबळी, उस्मानाबाद, धाराशिव.